ही कल्पना चांगली आहे. माझ्या नंबरवर खूप एस एम एस येतात, ते मी सेव्ह करतो. रात्री त्यातल्या बऱ्याच जणांशी बोलून काय प्रॉब्लेम आहे असं समजून घेतो. पण टोल फ्री नंबर ही कल्पना चांगली आहे. मी गाडीत बसल्या बसल्या माझ्या ऑफिसला सूचना देतो.
आता काल तुम्ही उद्धव ठाकरेंच्या भाषणावर बोलले होते की टीट फॉर टॅट जर ती वेळ करा वेळ आली तर असं बोलले होते.
हो हो मी हेही म्हटलं होतं की आम्ही जुने मित्र आहोत, त्यांना मी आव्हान करतो की असं बोलणं हे महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला आवडत नाही.
त्यावर अंबादास दानवेंनी उत्तर दिले.
तुम्हाला बातमी टिट फॉर टॅटची असली तरी मला मात्र महाराष्ट्रामध्ये समन्वय साधायचा असल्यामुळे शेवटी मी असं म्हटलं की बाबा तुम्ही हे फार वेळ बोलत राहिला तर आमचाही कार्यकर्ता काही स्वस्थ बसणार नाही. टिट फॉर टॅट हाही शब्द माझा नाही.
अंबादास दानवे बोलले याच्यावर की तुम्हाला पण आरे कार्य करावं लागेल बा, आरेला कार्य करावं लागेल, तुम्हाला काय सोडायचं असं भाजपला.
कोणाला कोणाला मला तुम्ही मग का म्हणजे काय अंबादास दानवे अंबादास दानवे माझे मित्र आहेत का असं म्हणाले काय?
तुम्ही बोलले होते ना काल उद्धव ठाकरेंच्या भाषणावर की टीट फॉर टॅट झालं तर केवढ्याला पडेल बा असं.
हां हो हो
त्याच्यावर अंबादास दानवे बोलले की बा यावर आरे आरेला कार्य जर झालं
हो
तर मग तुम्हाला का सोडायचं, आरेला कार्य झालं तर कशाला तुम्हाला सोडायचं.
नाही, मला त्यांचे वाक काय वाक्य न समजता तुम्ही वर्तमानपत्रवाले अशा आहात, पूर्ण आपल्याला पाहिजे तो अर्थ काढता आणि मी खूप हुशार राजकारणी आहे, त्यामुळे मी तुमच्या चक्रात सापडणार नाही. अंबादास दानवे मित्र आहेत, गाडीत बसल्यानंतर विचारतो की अरे बाबा मला तुझ्यावर बोलायचं आहे, तू काय म्हणाल ते सांग.
आता बा नागपूरमध्ये भाजप युवा मोर्चाने बॅनर वगैरे दिलेली आज ते फडणवीस आणि देशमुखांचा जो वाद सुरू आहे त्याच्यावर बॅनर लागलेले आहेत.
हां,
त्या बॅनरवर असं लिहिलं आहे की फडणवीस जे आहे ते विकास वृत्ती आहे तर देशमुखांची वसुली बुद्धी असे बॅनर लागलेले आहेत.
म्हणजे काय चुकीचं काय? चुकीचं काहीच नाही ना. हे बघा, टाळी एका हाताने वाजत नाही आणि अंडा आधी की कोंबडा आधी ते महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू द्या. सुरुवात कोणी केली याचा शोध घ्यायला लागेल. हे बंद करा. महाराष्ट्राची ही संस्कृती नाहीच, सर्वसामान्य माणसाला आवडत नाही. लोक करता करता मतदानाला बाहेर पडणं बंद होईल. आणि हे दोघांनाही लागू आहे, आम्हालाही लागू आहे आणि त्यांनाही लागू आहे. पण सुरुवात कोणी केली हे काढा ना. तेहतीस महिन्याच्या गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही कसं एकेकाची वचपा काढत होतात. कोणीतरी केतकी कुलकर्णी एखाद्या ट्विट करते ते महिना महिना तिला जेलमध्ये ठेवतात. आणि त्यामुळे अशा प्रकारे खुन्नसने वागण्याच्या ह्या महाराष्ट्राचा जो गुणधर्म नव्हता, परंपरा नव्हती, ती तुम्ही सुरू केली. ती कुठेतरी स्टॉप करायची असेल तर सगळ्यांनी एखाद्या नितीनजी गडकरींसारख्यांच्या बरोबर ज्यांना सगळेच मानतात, पवारही मानतात आणि उद्धवजी मानतात, आमचे तर सगळेजण आमचे ते गुरु म्हणून मानतात, अशांना अशांच्या बरोबर बसा आणि ठरवा की काय शब्द वापरायचे. दांडा काय वापरता आणि ढेकून काय वापरता आणि टरबुजा काय वापरता. म्हणजे आमच्याकडचा शब्दसंग्रह कमी आहे काय? चला.